नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन. राज्य शासकीय कर्मचारी संघटनेच्या एकजुटीचा.
महाराष्ट्र राज्य चतुर्थ श्रेणी सरकारी कर्मचारी संघटनेचे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये बाह्य उपकरण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या भरतीला वर्ग चतुर्थ सरकारी कर्मचारी संघटनेने तीव्र विरोध केला असून मुंबई जिल्हा वर्ग चतुर्थ सरकारी कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानात कर्मचाऱ्याचे अनिश्चित काळासाठी उपोषण सुरू करण्यात आले आहे. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाच्या अंतर्गत मुंबईतील जे. जे. जॉर्ज कामा आणि एलबलस GT राज्य सरकारी कर्मचारी संघ मुंबई जिल्हा शासनाच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याच्या मुख्य मागण्यावर विचार करण्यासाठी महाराष्ट्रात संचालनालय आयुक्त राजीव निवतकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. मान्यताप्राप्त कर्मचारी संघटनेच्या पदाधिकारीसोबत बैठक घेण्यात आली असून त्यावेळी
आम्ही वैद्यकीय शिक्षण अंतर्गत मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय जे मुंबई अंतर्गत आहेत त्याचे आंदोलन हाती घेतलं आहे. त्याच्यामध्ये आमची पहिली मागणी आहे की खाजगीकरण रद्द करा. त्यामध्ये स्मार्ट कंपनीला जे खाजगीकरण दिलेलं आहे या शासनाने, ते खाजगीकरण रद्द करा. ते खाजगीकरण साफसफाईचं खाजगीकरण दिलेलं आहे. जर आमची सर्वच्या सर्व पदं सफाईकरांची भरलेली आहेत, साफसफाई रेग्युलर होते, सगळ्या गोष्टी होत आहेत, तर अनावश्यक खर्च हा शासन कशा, हा संघटनेचा सवाल आहे. त्यासाठी आम्ही ह्या खाजगीकरणाला विरोध करतोय. हे खाजगीकरण करत असताना ते साफसफाईची कामं देत आहेत, त्याच्यामुळे आमच्या सफाईकरांची कामं ती निघून जाणार आहेत, त्यांना दुसरं काम देणार आहेत, असं मागच्या मीटिंगमध्ये अधिष्ठाता जे जे हॉस्पिटल आणि आयुक्तांनी आम्हाला सांगितलं आहे. त्यांना हेल्पिंग हँड म्हणून देतोय, पण जर त्यांचे ते काम गेलं तर त्यांचा लाडपागे याच्यावर हक्कावर पण गदा येऊ शकते, यासाठी आंदोलन करत आहोत.